नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्र आपण चीज आप्पे म्हणजेच पिझ्झा आप्पे घरच्या घरी कसं बनवतो याची रेसिपी पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हे आप्पे बनवून मुलांच्या टिफिन करिता देऊ शकता. अगदी बनवायला देखील सोपं आहे. अवघ्या पाच मिनिटाची रेसिपी आहे. हे बघा, चीज आप्प्यांची आतमधली फिलिंग पाहू शकता. अतिशय चीज हे आप्पे तयार झालेले आहेत. मुलं अगदी आवडीने मागून खातील अशी रेसिपी आहे. जर मित्रांनो तुम्ही मुलांच्या टिफिन करता हे चीज आप्पे बनवून दिले, मुलं तर टिफिन संपवतीलच, त्याचप्रमाणे तुम्ही ब्रेकफास्टसाठी देखील हीच रेसिपी बनवाल. इतकी जबरदस्त रेसिपी आहे. चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, चीज आप्पे बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करून घेत आहोत. त्यासाठी बाउलमध्ये सर्वप्रथम एक कप म्हणजे दोनशे पन्नास ग्राम इतका रवा ॲड करायचा. बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकता. तसंच ॲड करायचा आहे एक कप इतकी दही. आता मित्रांनो, हे आपले चीज आप्पे आहेत, त्याचशिवाय आपल्याला इथं वेजेस देखील ॲड करायचं आहे. बारीक कट केलेला एक कांदा, बारीक कट केलेला एक टोमॅटो, तसं ॲड करायचं आहे अगदी एक मीडियम साईजची बारीक कट केलेली शिमला मिरची. सर्व व्हेजिटेबल्स आपल्याला बारीक कट करायचं आहे. तीन टेबलस्पून इतके अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. तसे ॲड करायचं आहे एक कप इतकं पाणी. आता बॅटरमध्ये मित्रांनो आपल्याला एक चमच इतकं मीठ ॲड करून छानपैकी एका चमच्याच्या सहाय्याने सर्व साहित्य मिक्स आउट करायचं आहे. पाहिलं ना मित्रांनो, बॅटर अगदी झटपट वेळेमध्ये आपल्या इथे तयार होतो. नको कोणती डाळ भिजवायला, नको कोणते टेन्शन घ्यायला. अगदी कमीत कमी वेळेमध्ये अप्रतिम अशी चवीला रेसिपी तयार होते. तुम्हाला तो प्रचंड आवडणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं सर्व बॅटर इथे व्यवस्थितपणे मिक्स आउट करून घ्यायचं आहे. आता हा बॅटरचा बाउल आपल्या एका प्लेटने कव्हर करून देऊन पाच मिनिटांकरिता रवा आपल्या साईडला भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. रव्याचा बाउल मित्रांनो साईडला ठेवून मला परफेक्टली इथे पाच मिनिटं झाले. पाच मिनिटांनंतर प्लेट काढून दिलेली आहे. हे बघा, चमच्याच्या सहाय्याने तुम्हाला आता बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवत आहे. रवा भिजल्यामुळे तुम्ही पाहू शकता रवा बऱ्यापैकी इथे फुलला गेलाय. तसे मित्रांनो पाहू शकता, हे बघा, इतपत आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं. जर घट्ट बॅटर असेल तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे बघा, आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपला एक चमच इतका खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. सोडा ॲड केल्यामुळे मित्रांनो आप्पे आपले एकदम मस्त असे फुलले जातात, छानपैकी आप्पे एकदम जाळीदार बनतात. सो हे बघा मित्रांनो, व्यवस्थितपणे सोडा मी इथे आप्प्याच्या बॅटरमध्ये मिक्स आउट करून घेतलेला आहे. सोडा लास्टलाच ॲड करायचा आहे. आता आपण डायरेक्टली आप्पे बनवणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी मी इथे मीडियम फ्लेमवरती आप्पे पात्र छानपैकी गरम करून घेतलेलं आहे. आता या आप्पे पात्रामध्ये प्रत्येकी आपल्या पाव चमच इतकं तेल ॲड करून द्यायचं आहे. तेलाऐवजी बटर देखील ॲड करू शकता. तेल ॲड केल्यानंतर आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला तयार केलेला आपला आप्प्यांचा बॅटर आपल्या या पद्धतीने छानपैकी मिक्स आउट करून छानपैकी आता एक एक टेबलस्पून इतकं फिल करून द्यायचं आहे. आप्पे पात्रामध्ये बॅटर मित्र पूर्णपणे टाकायचं नाही, कारण की आपल्या चीज देखील सेंटरला ठेवायचं आहे. आता मित्र आपल्या आप्प्यांच्या सेंटरला चीजची टिक्की ठेवायची आहे. मी इथे अमूल या ब्रँडची पंधरावाली टिक्की येते ती घेतलेली आहे. छानपैकी चीजचे क्यूब आपल्याला याप्रमाणे छोट्या तुकड्यामध्ये कट करून छानपैकी आप्प्याच्या बरोबर सेंटरला ठेवायचं आहे. मी मित्रांनो इथे प्रोसेस चीज घेतलेला आहे. तुम्ही इथे मॉझरेला चीज देखील घेऊ शकता. चीज ॲड करून झालेला आहे. तर मित्रांनो आपल्याला पिझ्झाचा इफेक्ट देण्याकरता यावरती थोडंसं मी ऑरिगॅनो आणि त्याचप्रमाणे इथे चिली फ्लेक्स स्प्रिंकल करून देत आहे. ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणं मित्रांनो टोटली ऑप्शनल असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरीही चालेल. ऑरिगॅनो चिली फ्लेक्स स्प्रिंकल करून झालं की आपल्याला थोडं थोडं बॅटर ॲड करून छानपैकी या पद्धतीने चीज आपल्या पूर्णपणे कव्हर करून घ्यायचं आहे. आता मित्र आप्पे पात्र आपल्या छानपैकी एका लिडने कव्हर करून देऊन दोन मिनिटांकरिता मीडियम फ्लेमवरती आप्पे कुक करायचे आहेत.
आप्पे मित्रांनो कुक होण्यासाठी ठेवून परफेक्टली इथे दोन मिनटं झालेले आहेत. दोन मिनिटानंतर आता आप्पे पात्रावरून लीड काढून देत आहे. वाव, मस्तच आहे बघा, आप्पे किती चांगल्या प्रकारे फुलले गेल्यात. आता मी एक बटर नाईफ घेतलेली आहे. बटर नाईफच्या मदतीने सर्व आप्पे मी आता पलटी करून देत आहे. सर्वप्रथम जे मधले आप्पे ते आपल्या पलटी करून द्यायचे आहेत. वाव, मस्तच आहे बघा, आप्पे किती मस्त असे शिजले गेल्यात. अगदी परफेक्टली आप्प्याला गोल्डन कलर आलेला आहे. यापेक्षा डार्क आपल्याला आप्पे करायचे नाही आहेत, अदरवाईज ते कालपट दिसतात. खूपच सुंदर असं नाईसली लाईटली गोल्डन कलर आलेला आहे. आता मित्रांनो आप्पे पात्र आपल्याला पुन्हा लीडने कव्हर करून देऊन एक मिनिटाकरता खालच्या साईडने देखील आप्पे आपल्या मीडियम फ्लेमवरती कुक करायचे आहेत. आता मित्रांनो परफेक्टली एक मिनिटानंतर लीड मी इथे काढून देत आहे. आता मित्रांनो आपल्या खालच्या साईडने देखील आप्पे एकदम परफेक्टली इथे कुक झालेले आहेत. हे बघा, एका चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला एक आप्पा मी इथे पलटी करून दाखवत आहे. वाव, मस्तच आहे बघा, आप्पे खालच्या साईडने देखील परफेक्टली कुक झालेले आहेत. सो मित्रांनो पाहिलं ना आपण, अगदी आपल्या बॅटर तयार करायचा ना अगदी तीन मिनिटाचा आप्पे फ्राय करून आपले रेडी होतात आणि कमीत कमी तेलामध्ये अगदी मुलांसाठी हेल्दी रेसिपी आहे. आता हे तयार आप्पे मी एका प्लेटवरती काढून घेत आहे. हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता आपले डिलिशियस चीज आप्पे ते रेडी झालेले आहेत. आता हे आप्पे मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो झटपट बनणारे चीज आप्पे आपले रेडी झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपी नक्कीच एक लाईक करा. तसं आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क असतं, त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस पेड करावे लागत नाही. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसे हे बघा मित्रांनो, एक आप्पा मी तुम्हाला इथं तोडून दाखवलेला आहे. एकदम चीज लोडेड आपला आप्पा इथे रेडी झालेला आहे. नक्की मित्रांनो तुम्ही देखील ट्राय करा, तुम्हाला एकदम प्रचंड आप्पे आवडते. चवीला तर एकदम अप्रतिम तयार होतात. आता मित्रांनो मी तुमच्याबरोबर एकदम मार्केट साईड पिझ्झा आप्पे घरच्या घरी कसे बनवते याची रेसिपी देखील शेअर करत आहे. सर्वप्रथम मित्रांनो आप्पे आपल्या या पद्धतीने प्लेटमध्ये अरेंज करून घ्यायचं आहे. नंतर मित्रांनो आप्प्यावरती आपल्या याप्रमाणे चीज आपल्याला पाहिजे तेवढं ग्रेट करून ॲड करून द्यायचं आहे. चीज ॲड केल्यानंतर आपल्या व्हेज मायोनीज याप्रमाणे आप्प्यांवरती टाकायचं आहे. नंतर यावरती आपल्याला ऑरिगॅनो चिली फ्लेक्स याप्रमाणे स्प्रिंकल करून द्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला हे आप्पे छानपैकी टोमॅटो केचप बरोबर एन्जॉय करायचं आहे. पाहिलं ना मित्रांनो, अगदी सहा आप्प्यांची प्लेट आपल्या मार्केटमध्ये एकशे वीस ते दीडशे रुपयाच्या मध्ये मिळते. तर ती प्लेट आपल्या घरच्या घरी बनवणं अगदी सोपं आहे. तीस ते चाळीस रुपयाच्या खर्चामध्ये ती घरच्या घरी तयार होते. चवीला मित्रांनो एक नंबर हे आप्पे तयार होतात, तुम्हाला प्रचंड आवडणार आहे. व्हिडिओला लाईक केल्यास लाईक करा, तसेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व शुभेच्छांचे मनपूर्वक आभार.